या तणावाला कमी करण्यासाठी अनेक लोक नशेचा अवलंब करतात, दारू पितात, तंबाखू खातात, सिगरेट पितात. अनेक लोक घरी आल्यानंतर हा सगळा जो तणाव असतो तो आपल्या बायका मुलांवरती काढतात, त्यांना वेळ देऊ शकत नाही, त्यांची चिडचिड होते, त्रागा होतो, रात्रीची झोप येत नाही, दिवसभर नकारात्मक विचार येत राहतात, चिंतेचे विचार, माझा जॉब गेला तर कसं होणार असे विचार येत राहतात, निराश वाटायला लागतं, उदास वाटायला लागतं, त्यांचे कामावरती खाडे व्हायला लागतात, ॲब्सेंटिझम व्हायला लागतं. तर हे सगळे आजार, हे सगळे त्रास या तणावामुळे वाढू शकतात. त्याचप्रमाणे जर आपण कुठल्याही प्रकारचा तणाव मनामध्ये थोड्या वेळासाठी ठेवतोय, काही तासांसाठी ठेवतोय, तर त्याच्याने आपल्या मनावर एवढा परिणाम होणार नाही. पण दिवस दिवसभर, अनेक दिवस, अनेक आठवडे, अनेक महिने जेव्हा या तणावामध्ये आपण राहतो तेव्हा आपली मानसिक अवस्था हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासारखी होऊ शकते. नमस्कार. वर्क प्लेसमधला स्ट्रेस अनेकांच्या मनात वाढत आहे. बिग फोर कंपनीजमधले किंवा मोठ्या मोठ्या कॉर्पोरेटमध्ये काम करणाऱ्या लोकांना हार्ट अटॅक येतोय, शुगर होते, त्यांची झोप खराब होते, चिंता विकार, नैराश्यासारखे मानसिक आजार होत आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कामावरती वाढत असलेला ताण. जेव्हा आपल्याला स्ट्रेस येतो किंवा आपल्यावर तणाव येतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल हॉर्मोन सेक्रेट होतो आणि या कॉर्टिसॉल हॉर्मोनमुळे अनेक प्रकारचे आजार उद्भवतात, जसं की डायबिटीज, ब्लड प्रेशर, आपले हाडं ठिसूळ होणं, या सगळ्या समस्या उद्भवतात. आपण जर एखादा पाण्याचा ग्लास हातात धरला आणि तो जर आपण 5 मिनिटं धरला तर आपला हात फक्त थोडासा दुखेल. आपण एक तासभर तो ग्लास हातात धरून ठेवला तर आपला हात खूप जास्त दुखून येईल. पण जर दिवसभर तो पाण्याने भरलेला ग्लास आपण हातात धरला तर मात्र आपल्याला ॲम्ब्युलन्समधनं हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागू शकतं. त्याचप्रमाणे जर आपण कुठल्याही प्रकारचा तणाव मनामध्ये थोड्या वेळासाठी ठेवतोय, काही तासांसाठी ठेवतोय, तर त्याच्याने आपल्या मनावर एवढा परिणाम होणार नाही. पण दिवस दिवसभर, अनेक दिवस, अनेक आठवडे, अनेक महिने जेव्हा या तणावामध्ये आपण राहतो तेव्हा आपली मानसिक अवस्था हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासारखी होऊ शकते. काय कारण आहे की लोकांच्या मनामध्ये या जॉबशी रिलेटेड जो स्ट्रेस आहे तो वाढतोय? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेकांच्या मनामध्ये आपला जॉब जाईल का काय ही भीती निर्माण झालेली आहे. याचे कारणही तसेच आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे. हे AIच्या आल्यामुळे अनेक लोकांचे जॉब गेले देखील आहेत. त्यामुळे ज्या लोकांचे जॉब गेले त्यांना बघितल्यानंतर अनेकांच्या मनामध्ये असं येतं की माझा जॉब गेला तर माझ्या परिवाराचं कसं होणार, माझ्या घरच्या माझे फायनान्सेस कसे होणार, मी घराचे EMI कसे भरणार, आणि त्यामुळे हे चिंता विकार सगळे सुरू होत आहे.
दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या वर्क कलिग्स सोबत असलेले आपले संबंध, आपले इमोशनल रिलेशनशिप, भावनिक संबंध. मग त्याच्यामध्ये जर हे संबंध खराब झाले तर मग अनेकदा आपल्या कामावर जाण्याची इच्छाच होत नाही, त्या व्यक्तीचं तोंडही बघायची इच्छा होत नाही. अनेक ठिकाणी बुलिंग होतं, व्यक्तीला छळलं जातं, जाणून बुजून त्रास दिला जातो किंवा मग त्या वर्क एन्व्हायरमेंटमध्ये ॲडजस्ट होण्यासाठी लोक स्वतःला बदलून घ्यायचा प्रयत्न करतात की मी या आपल्या ग्रुपमध्ये सेट झालो पाहिजे, या ग्रुपचा पार्ट बनलो पाहिजे. त्यामुळे स्वतःच्या स्वभावामध्ये खूप परिवर्तन आणण्याचा प्रयत्न करतात आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये त्यांना खूप ताण येतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे वाढतं वर्क प्रेशर. अनेकदा आपण ऐकतो की मला खूप प्रेशर आहे कामाचं, मला शनिवार रविवार सुद्धा काम करावं लागतंय, मला रात्री जागरण करून काम करावं लागतंय, मला ओव्हर टाईम करावा लागतोय. तर हे वर्क प्रेशर सुद्धा खूप मुख्य कारण आहे कामाचा ताण वाढण्यासाठी. या तणावाला कमी करण्यासाठी अनेक लोक नशेचा अवलंब करतात, दारू पितात, तंबाखू खातात, सिगरेट पितात. अनेक लोक घरी आल्यानंतर हा सगळा जो तणाव असतो तो आपल्या बायका मुलांवरती काढतात, त्यांना वेळ देऊ शकत नाही, त्यांची चिडचिड होते, त्रागा होतो, रात्रीची झोप येत नाही, दिवसभर नकारात्मक विचार येत राहतात, चिंतेचे विचार, माझा जॉब गेला तर कसं होणार असे विचार येत राहतात, निराश वाटायला लागतं, उदास वाटायला लागतं, त्यांचे कामावरती खाडे व्हायला लागतात, ॲब्सेंटिझम व्हायला लागतं. तर हे सगळे आजार, हे सगळे त्रास या तणावामुळे वाढू शकतात. या वर्क प्रेशरला किंवा या कामावरच्या होणाऱ्या तणावाला आपण म्हणूया की कसं मॅनेज करायचं. तर मित्रांनो, एक छान स्टोरी आहे. त्याच्यामध्ये असं होतं की एक व्यक्ती जो एका कंपनीमध्ये खूप चांगल्या पोझिशनवरती आहे, ती व्यक्ती घरामध्ये येते आणि काहीतरी दारावरती टांगल्याची ॲक्शन करते आणि तिथे काहीच नसतं, काही हुक नाही, काही नाही, पण तो काहीतरी टांगतो आणि घरामध्ये येतो आणि एकदम आपल्या बायका मुलांशी एकदम छान आनंदाने वागतो. त्याचा मित्र घरात बसला असतो, तो म्हणतो, अरे तू दाराच्या बाहेर काय टांगलं, तिकडे तर काही टांगायला काही नाहीच आहे, हुक नाही काही नाही, तू काय टांगलंस? तो म्हणे, अरे मित्रा, मी माझे जे काही टेन्शन ऑफिसमधनं घरी घेऊन आलो होतो ते सगळे मी दाराच्या बाहेर टांगून आलो. आता ते काहीही टेन्शन मी घरात घेऊन आलेलो नाही. माझ्याशी बॉस खूप वाईट वागलाय आज, मला जॉब जाईल अशी त्यांनी धमकी दिलेली आहे, माझ्या वर्कच्या कलिग सोबत माझं भांडण झालेलं आहे, माझ्यावर एवढं प्रेशर आहे कामाचं की मला शनिवार रविवार देखील बसून काम करावं लागणार आहे. पण या सगळ्या कारणामुळे मी माझे आजचे जे उरलेले तास आहेत, दिवसातले 4 तास 5 तास माझ्या हातामध्ये आहेत, ते का म्हणून खराब करायचे? म्हणून मी माझं जे टेन्शन आहे कामाचं ते दाराच्या बाहेर खुंटीवरती टांगून घरामध्ये येतो, म्हणजे घरात कुठल्याही प्रकारचं टेन्शन मी घरात घेऊन येत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या मनामध्ये जॉब जाण्याची भीती असेल, फिअर ऑफ लुझिंग जॉब असेल, तर आपण ह्यासाठी काय करू शकतो? आपण सगळ्यात पहिल्यांदा हे बघू शकतो की आपल्या मनामध्ये हे जे विचार येत आहेत ते कितपत खरे आहेत. आपल्या ज्या सोबतच्या लोकांना कामावरनं काढलंय, कदाचित त्यांचा परफॉर्मन्स चांगला असेल, कदाचित त्यांचे इतर लोकांशी हितसंबंध चांगले नसतील, त्यामुळे त्यांना कामावरनं काढलंय. तर त्यामुळे मला कामावरनं काढतील याची भीती माझ्या मनामध्ये का असावी? माझे तर हितसंबंध लोकांशी चांगले आहेत, मी कामामध्ये चांगला आहे, आम्ही स्वतःला अपग्रेड करतोय, अपडेट करतोय. इतर दिवशी जेव्हा मला फ्री टाइम असतो तेव्हा मी अभ्यास करतो, मला जर कोडिंग येत नसेल तर मी कोडिंग शिकण्याचा प्रयत्न करतो, मला जर कामावरच्या काही गोष्टींचं ज्ञान नसेल तर मी ते ज्ञान मिळवायचा प्रयत्न करतोय. तर मी प्रोग्रेस करतोय, स्वतःमध्ये डेव्हलपमेंट करतोय, तर या भीतीचं काही माझ्या मनात कारण नसलं पाहिजे. जर वर्क कलिग सोबत असलेलं रिलेशन तुमच्यासाठी कारणीभूत ठरतं या स्ट्रेसच्या, तर त्याच्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे की तुमचं रिलेशन वर्क कलिग सोबत चांगलं असलं पाहिजे. मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये तुम्हाला जर काम येत नसेल किंवा कमी प्रमाणात काम तुम्हाला जमत असेल तर तुम्हाला वेळ दिला जातो. तुम्हाला परफॉर्मन्स इम्प्रूव्हमेंट प्लॅनमध्ये टाकलं जातं की तुम्ही तुमचं परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करा, तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा, मग तुम्हाला आम्ही परत काम देऊ, प्रोजेक्ट देऊ. पण जर तुमचं रिलेशन तुमच्या बॉस सोबत, कलिग सोबत खराब आहे, तुमची बोलण्याची टोन, तुमचा आवाज चढतोय, तुम्ही अपशब्द वापरताय, तुम्ही दुसऱ्यांना काहीतरी कधी सांभाळून घेत नाहीये, तुम्ही ऍडजस्ट करत नाहीये, तर म्हणजे तुमचे कलिग सोबत रिलेशन खराब आहे तर तुमचं काम जाण्याची शक्यता सर्वात जास्त असते. त्यामुळे कलिग सोबत आपलं रिलेशन कसं काय चांगलं करता येईल ह्याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये दोन गोष्टी येतात. एक, जर तुमचे कलिग्स तुम्हाला त्रास देत आहे, तुमचा बॉस तुम्हाला सारखा छळतोय, वाईट वागणूक देतोय, अपमानास्पद वागणूक देतोय, तर अशा ठिकाणी तुम्ही बाउंड्री सेट केली पाहिजे की तुम्ही काय बॉसला कुठपर्यंत तुम्ही ती मर्यादा ओलांडू द्याल, तुम्ही कलिग्सला कुठपर्यंत ती मर्यादा ओलांडू द्याल. खूप सौम्य शब्दामध्ये ठामपणे हे मला पटत नाहीये, मला हे आवडत नाहीये, माझ्याशी असं वागू नका, हे तुम्हाला म्हणता आलं पाहिजे. नाहीतर लोक तुम्हाला या अशाच बाउंड्रीज क्रॉस करत राहतील आणि सतत तुमचं मन दुखावत राहतील. आणि दुसरी गोष्ट, जर तुमचे वर्क कलिग्स तुमच्याबद्दल बुलिंग करतायत, तुम्हाला इतर लोकांबरोबर टीज करतायत, छळतायत, त्रास देतायत, तर ह्याचं एक प्रमुख कारण असू शकतं की तुम्ही तुमच्या वर्क कलिग सोबत पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफमधली ती बाउंड्री मेंटेन नाही केली आहे. तुम्ही ओव्हर शेअरिंग केलेलं आहे, तुम्ही तुमच्या पर्सनल गोष्टी त्यांना खूप जास्त प्रमाणात शेअर केल्या गेल्या आहेत आणि ते शेअरिंग केल्या गेल्यामुळे त्यांच्याकडे आता ते मुद्दे आले की तुमचं रिलेशन कसं आहे तुमच्या घरच्यांसोबत, तुमचे निर्णय कसे चुकलेले आहेत, हे तुम्ही सगळं त्यांना सांगितल्यामुळे आता त्याचा ते गैरफायदा घेत आहेत आणि त्याच्यामुळे ते तुम्हाला छळतायत, त्रास देत आहेत, तुमची मजाक उडवतायत कामाच्या ठिकाणी, ज्याच्यामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्य खराब होत आहे. तर ह्यासाठी पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफमध्ये बाउंड्री मेंटेन करणं फार गरजेचं आहे. जर वर्क प्रेशर म्हणजे कामाचा दबाव वाढल्यामुळे तुमच्यावरती तणाव वाढतोय, तर तो तुम्ही कसा काय हँडल करू शकता? याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्वतःची मर्यादा, स्वतःची लिमिटेशन्स ओळखणं. अनेकांना हेच माहीत नसतं की माझे लिमिटेशन्स किती आहेत. बॉस सांगतो की संध्याकाळी 7 वाजता ऑफिस सुटल्यानंतर सुद्धा घरी जायचं आणि या असाइनमेंट्स पूर्ण करायच्या, आणि आपल्याला सुरुवातीला माहीत नसतं किंवा आपण बॉसला खुश करायला जातो किंवा काम जाऊ नये ही भीती मनामध्ये असते, म्हणून आपण हो हो म्हणत जातो आणि रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत त्या मेल्स किंवा त्या असाइनमेंट्स करत बसतो आणि सकाळी परत 6ला उठून जॉबला जातो. हे असं तुम्ही किती दिवस करू शकणार? त्यामुळे वर्क प्रेशर जर तुमच्यावरती जास्त पडत असेल तर आधीपासून तुम्ही बाउंड्री सेट करणं गरजेचं आहे. तुम्ही नाही म्हणणं गरजेचं आहे की ही माझी मर्यादा आहे, हे माझं लिमिटेशन, मी एवढं काम करू शकतो, याच्या पलीकडे जाऊन मी काम करू शकत नाही. अनेकांना फार वाईट सवय असते की जर कोणी मदत मागायला आलं, मित्र असेल, कलिग्स असेल, तर ते पटकन हो म्हणतात. कधी कधी त्यांना माहिती असतं, अरे माझ्या परिवारातल्या जबाबदाऱ्या आहेत, माझ्या मुलांच्या माझ्यावर जबाबदाऱ्या आहेत, त्यांचा अभ्यास घ्यायचा आहे मला घरी जाऊन, किंवा मला शॉपिंगला जायचं होतं, मला माझ्या फॅमिली फंक्शनला जायचं होतं, पण कोणीतरी मला मदत मागितली आणि मग मी त्याला नाही म्हणू शकलो नाही आणि त्याच्यामुळे माझ्यावरती दबाव आला, प्रेशर आलं, माझं माझं मानसिक स्वास्थ्य खराब झालं. तर कुठे नाही म्हणायचं हे तुम्ही शिकलं पाहिजे आणि नाही म्हटल्याने तुमचे संबंध खराब होत नाही. नाही म्हटल्याने तुम्ही तुमच्या मेंटल हेल्थला प्रायोरिटी देताय, तुम्ही तुमच्या मानसिक स्वास्थ्याला प्रायोरिटी देताय, हे महत्वाचं आहे. धन्यवाद.